भाजपचे योगी कार्ड महाराष्ट्रात चालणार, मुख्यमंत्र्यांच्या एकाच दिवशी तीन सभा. सध्या राज्यात लोकसभा निवडणुकींच्या प्रचाराचा धुराळा उडाला आहे. भाजपने या सर्वात आघाडी घेऊन थेट केंद्रीय मंत्रिमंडळ, विविध राज्याचे मुख्यमंत्री यांना प्रचारासाठी आमंत्रित केलं आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या महाराष्ट्रात एकाच दिवशी तीन सभा होणार आहेत. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सुनील मेंढे यांच्या निवडणूक प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या जाहीर सभेचे आयोजन आज दिनांक आठ एप्रिल रोजी दुपारी पाच वाजता भंडारा येथे करण्यात आले आहे. हिंदुत्वाचा कट्टर चेहरा आणि राष्ट्रवादी नेतृत्व म्हणून ओळख असलेले उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना भाजप महाराष्ट्राच्या मैदानात आणत आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आठ एप्रिल रोजी शहरातील दसरा मैदानावर त्यांची जाहीर सभा होणार आहे. यावेळी महायुतीतील अनेक नेते मंडळींसह उमेदवार सुनील मेंढे उपस्थित असतील. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना ऐकण्यासाठी जाहीर सभेला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. भारतीय जनता पार्टी भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या वतीने असे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्रात एकाच दिवशी तीन सभा. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या राज्यात एकाच दिवशी तीन सभा होणार आहेत. वर्धा, भंडारा व नागपूरमध्ये योगी आदित्यनाथ जाहीर सभा घेणार आहेत. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होत असताना दुसरीकडे योगी आदित्यनाथ सभा घेणार आहेत. कसा असेल योगी आदित्यनाथ यांचा दौरा? उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा महाराष्ट्र दौरा दुपारी अडीच वाजता वर्धा जिल्ह्यात लोकसभेत हिंगणघाट येथे घेणार आहेत जाहीर सभा. तर सायंकाळी पाच वाजता भंडारा लोकसभेत लाल बहादूर शास्त्री मैदानावर घेणार दुसरी जाहीर सभा. तर सायंकाळी सात वाजता नागपूर लोकसभेत फ्रेंड्स कॉलनी येथे तिसरी जाहीर सभा योगी आदित्यनाथ घेणार आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.